shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 25 जून वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. या ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या, निर्जला अमावस्या या नावाने सुद्धा ओळखले जाते. आपल्या हिंदू धर्मात दर्श अमावस्येला खूप महत्त्व आहे. दर्श ज्येष्ठ अमावस्या ही पूर्वजांना समर्पित मानली जाते. या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विशेष पूजा आणि दान केले जाते. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज वैकुंठातून पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वंशजांना ते आशीर्वाद देतात. या दिवशी पितरांची पूजा करणे, तर्पण करणे आणि पिंडदान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी काही उपाय केल्याने घरात सुख शांती कायम राहते. पितृदोष असल्यास या दिवशी विशेष उपाय आणि पूजा केल्याने दोष हे दूर होतात आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होते. अमावस्येचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार ज्येष्ठ अमावस्येला गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, शत्रूसुद्धा गुडघे टेकवेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही ज्येष्ठ अमावस्येला उद्या बुधवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे. या दिवशी आपले पूर्वज हे वैकुंठातून आपल्याला कावळा, गाय, कुत्रा या स्वरूपामध्ये भेटत असतात आणि म्हणून अमावस्येला गायीची सेवा करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. जर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत अडचणींचा सामना करावा लागत असेल, एकामागून एक संकट आपल्यावरती येत असतील, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही त्याला यश मिळत नसेल, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा आपल्याला सतत शत्रूंचा त्रास होत असेल, मग शत्रू हे गुपित असेल किंवा शत्रूंचं नाव तुम्हाला माहीत आहे परंतु ते शत्रू तुम्हाला वारंवार त्रास देत असेल, त्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील, तर अशा शत्रू त्रास अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. अमावस्या ही तिथी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते कधीच वाया जात नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचगव्य किंवा एक तुरटीचा खडा टाकायचा आहे आणि त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर शुद्धीकरण होत असते. आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, काही बाधा असेल तर ती देखील दूर होते. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा पालक घ्यायचा आहे. पालकाची भाजी ही सर्वांनाच माहीत आहे, तर एक मूठभर तुम्हाला पालक घ्यायचा आहे आणि त्या पालकासोबत तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला हळदी कुंकू घ्यायचा आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि तुमच्या घरी गाय असेल किंवा तुमच्या शेजारी गाय असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हा पालक आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. गाईला खाऊ घातल्यानंतर तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुम्हाला तुमची इच्छा आवर्जून व्यक्त करायची आहे आणि यानंतर तुम्हाला या गाईला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. जो व्यक्ती गाईला 11 प्रदक्षिणा करतो त्या व्यक्तीला पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचं पुण्यफळ प्राप्त होते. तसेच जर तुम्हाला गाईच्या पायाखालची माती घेणं शक्य असेल तर थोडीशी माती तुम्हाला उचलून घरी आणायची आहे. ती वाटीमध्ये आपल्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवायची आहेत. यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष किंवा इतर कुठले दोष असेल तर ते निघून जातात. गाईला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. गाय ही अत्यंत पवित्र मानली जाते आणि गाईच्या पायाखालची माती आपण आपल्या घरात ठेवल्याने आपलं घर देखील पवित्र होत असते. हा उपाय मी तुम्हाला सांगितला तर हा आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, तिथे एक दिवा लावायचा आहे.
जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल तर हा दोष दूर होतो, कारण या पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचं निवासस्थान मानले जाते. या दिवशी या झाडामध्ये ते निवास करतात, म्हणून पितृदोष दूर होण्यासाठी तुम्हाला पिंपळ वृक्षाला जल अर्पण करून दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ अमावस्येला दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी काळ्या तिळाचे दान केल्याने पितरांना शांती मिळते आणि गरिबांना अन्नदान केल्याने पितरांना समाधान मिळते. यासोबतच गरजू व्यक्तींना दान केल्याने पुण्य प्राप्त होते आणि गाईला काही वस्तू खाऊ घातल्याने पितर देखील प्रसन्न होतात. तसेच या दिवशी श्राद्ध पिंडदान देखील पितरांसाठी केले जाते, यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो. ज्येष्ठ दर्श अमावस्या ही भगवान शिवशंकरांना देखील समर्पित आहे. ज्येष्ठ अमावस्येनिमित्त शिवमंदिरात जाऊन भगवान शिवाची पूजा करावी. पितरांच्या आशीर्वादासाठी भगवान शिवांना प्रार्थना करावी. शिवलिंगावरती दूध, त्याचबरोबर बेलपत्र, काळे तीळ अर्पण करावे. यामुळे आपले जीवन सुखी होते आणि जीवनात सुख समृद्धी येऊ लागते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला कुठेही एखादा कुत्रा दिसला, मग ते काळं असेल किंवा इतर कुठल्याही रंगाचं कुत्रं असेल, तर त्याला एखादी चपाती किंवा एखादा बिस्किटचा पुडा आवर्जून खाऊ घाला. या दिवशी कुत्र्याला जर आपण काही वस्तू खाऊ घातल्या तरी देखील आपल्या कुंडलीतला जो पितृदोष आहे तर तो देखील दूर होतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या ज्येष्ठ अमावस्येला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे आहेत. हे उपाय आपण जर केले तर याचा आपल्या जीवनामध्ये खूप चांगला परिणाम होत असतो. आपल्या जीवनातील जी काही दुःख आहेत, जी काही अडचणी आहेत, जे काही संकट आहेत तर ते या उपायाने दूर होतात. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हे उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रियांनी देखील हे उपाय करू नये. इतर घरातील कोणत्याही सदस्यांनी हे उपाय केले तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.